नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, उद्या 4 जून आहे. भारतीय लोकशाहीतील अतिशय महत्त्वाचा दिवस. खरं तर गेले कित्येक दिवस, जवळपास 1.5 महिना ज्या दिवसाची आपण वाट पाहत होतो तो दिवस उद्या उजाडतो आहे आणि खऱ्या अर्थानं भारताच्या लोकशाहीच्या दृष्टीनं हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण भारत देशाला एका वेगळ्या उंचीकडे घेऊन जाण्यासाठी मतदारांनी कुणाच्या नेतृत्वाला पसंती दिलेली आहे, कुणाला या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळणार आहे आणि कोण सत्तेवर येणार आहे हे आपल्याला उद्याच्याला सकाळी 8 वाजलेपासून ते सायंकाळी जवळपास 5 वाजेपर्यंत समजणार आहे. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं भारताची लोकशाही जगामध्ये किती मजबूत आहे हेही या निमित्तानं स्पष्ट होणार आहे. खरं तर गेल्या 1.5 महिन्यामध्ये सत्ताधारी असतील, विरोधक असतील, त्याचप्रमाणे काही अपक्ष उमेदवार असतील, या प्रत्येकानं, प्रत्येक उमेदवाराने आणि प्रत्येक राजकीय पक्षाने आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले. त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. त्याचप्रमाणे प्रत्येकानं एक आपलं विजन मतदारांसमोर ठेवलं. कुणी धार्मिक ध्रुवीकरणासाठी प्रचार केला, कोणी पुरोगामी विचारांसाठी प्रचार केला, तर काही लोकांनी संविधान वाचवण्यासाठी प्रचार केला. त्याचप्रमाणे काही लोकांनी भारत देशाला मजबूत करण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी मतदान करावं असं आवाहन केलं गेलं. खरं तर ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी असणार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी ज्यांना कौल दिलेला असेल त्या सर्वांची जबाबदारी वाढणार आहे. किंबहुना लोकशाही मजबूत करण्यासाठी सत्ताधारी पक्षाला जो कोणी सत्तेवर येईल त्याला धारेवर धरण्यासाठी तितक्याच सक्षम विरोधकाची सुद्धा गरज असते आणि ती गरज या निवडणुकीत पूर्ण होईल का हेही पाहणं फार महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय पक्षांना किती जागा मिळतील, प्रादेशिक पक्षांना किती जागा मिळतील, देशाला पूर्ण बहुमतातील सरकार मिळेल का किंवा परत एकदा UPA 1, 2 किंवा NDAचा प्रयोग ज्याप्रमाणे झाला त्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न होईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सकाळी आपल्याला 8 वाजलेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत निश्चितपणे मिळतील. जर एखाद्या राष्ट्रीय पक्षाला बहुमत मिळालं नाही तर विशेषतः भारतीय जनता पक्षाला बहुमत जर मिळालं नाही तर नवीन पंतप्रधान कोण याचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी खल होण्याची शक्यता आहे. आणि भारतीय जनता पक्षाला जर स्पष्ट बहुमत मिळालं तर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील का किंवा त्यांनीच जे नियम निर्माण केलेले होते वयाच्या 75व्या वर्षी सक्तीनं लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील यांना ज्या पद्धतीनं रिटायर केलं होतं त्या पद्धतीनं मोदी स्वतःहून वयाची 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंतप्रधानपदाचा त्याग करतील का? आणि हे जेव्हा होईल भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं तर, परंतु भारतीय जनता पक्षाला जर स्पष्ट बहुमत नाही मिळालं तर आणि NDAला बहुमत मिळालं तर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना NDAमधील मित्रपक्षांची पसंती राहील का? या सगळ्या विषयांचा आढावा आपल्याला पुढील 8 ते 10 दिवसामध्ये वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचा आहे. आणि भारतीय लोकशाही मजबूत करण्यासाठी ज्या पद्धतीनं एखादं सक्षम सरकार सत्तेवर येणं गरजेचं असतं, देशाला विकासाकडं घेऊन जाण्यासाठी सर्व घटकांचा विचार करण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, शेतमजूर, त्याचप्रमाणे नोकरदार या सर्वांना योग्य वागणूक, योग्य प्रत्येकाच्या गरजा आणि प्रत्येकाला योग्य त्या पद्धतीनं प्रत्येकाचे हितसंबंध जपणं आणि यातून देशाचा विकास करणं या सर्व गोष्टी प्रत्येक क्षेत्राकडं सरकारनं व्यवस्थित लक्ष देणं हे सरकारचं खरं कर्तव्य असतं. आणि ज्या पद्धतीने एखादं सरकार विशिष्ट घटकांसाठी काम करतं आणि एखाद्या घटकावर अन्याय करतं तेव्हा मात्र जनतेच्या मनात असंतोष निर्माण होतो. आणि आपल्याला उद्याच्या मतमोजणीतून असं सरकार यायला हवं की ते सरकार सर्व घटकांसाठी काम करेल, वंचित, शोषित, दलित, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक आणि प्रत्येक जाती धर्मातील गोरगरिबांसाठी कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विशेष काही तरतुदी करून आणि देशाच्या संरक्षणासाठी अतिशय सकारात्मक दृष्टीनं काम करणारं सरकार भारत देशाला लाभलं पाहिजे, ही भारतीय जनतेची मनापासूनची इच्छा आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने उद्योगपतींसाठी रेड कार्पेट टाकलेलं आपण पाहिलं आहे, परंतु मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना मात्र शेतमालाला चा दर असेल, भूमी अधिग्रहण कायदे असतील, त्याचप्रमाणे शेतीशी संबंधित जे 3 कायदे त्यांनी रद्द केले असे कायदे असतील, या सगळ्या गोष्टींवरून जो शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय झाला तो या पुढच्या सरकारच्या हातून होऊ नये ही शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भावना आहे. आणि भारत देशाला असं सरकार लाभावं की त्यांनी सर्व घटकांचा विचार करून त्याचप्रमाणे कोणताही प्रादेशिक वाद होणार नाही, कोणताही धार्मिक वाद होणार नाही, कोणताही जातीय वाद होणार नाही आणि सर्व घटकांना समान न्याय, समान संधी मिळेल अशा पद्धतीनं भारत देशाचं सरकार चालवावं आणि भारत देशाला खऱ्या अर्थानं वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊन भारताची लोकशाही यापुढच्या कालावधीमध्ये मजबूत व्हावी अशा पद्धतीची एक जनमानसामध्ये भावना आहे. आणि त्याचं प्रतिबिंब उद्याच्या मतमोजणीत उमटून येतंय का की लोकांनी धार्मिक ध्रुवीकरणाचे मुद्दे लक्षात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला उद्याच्याला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निश्चितपणे मिळतील. आणि आपण एक अपेक्षा करूया की भारताला मजबूत, बलशाली करण्यासाठी आणि सर्व घटकांना समान न्याय, समान संधी देण्यासाठी एक मजबूत सरकार, स्थिर सरकार, भले ते कोणत्याही पक्षाचे येवो, परंतु वेगळ्या विचारांना चालना देणारं आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारं सरकार यावं, हीच एक आपण मनोकामना करूया. आणि उद्या सकाळच्या मतमोजणीचे अपडेट आपण वारंवार त्या ठिकाणी घेऊया. धन्यवाद.